नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हादनाळ येथे विविध विकास कामांचा शुभारंभ, आमदार शशिकला जोल्ले यांचे प्रयत्न. लोकप्रिय आमदार शशिकला जोल्ले यांचे विशेष प्रयत्नातून हादनाळ गावच्या विकासासाठी पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये दहा लाखांचा निधी तालीम बांधण्यासाठी वापरण्यात येणार असून पाच लाख रुपयांमधून पाडेकर गल्ली येथे रस्ता करण्यात येणार आहे. या कामांचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व उपस्थित महिलांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. या कामामुळे ग्रामस्थांतून समाधान व्यक्त केले जात आहे. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष मंगल पाडेकर, विद्या राऊत, केरबा पाटील, धनाजी पाडेकर, राजाराम पाटील, संजय शेटके, ग्रामपंचायत सदस्य अमोल काळे, सुधाकर राऊत, मंगल पाडेकर, वनिता शेतके, सरिता पाटील, आनंदा यादव, रंगराव शेटके, सुनीता रामसे, पांडुरंग साखरे यांचेसह ग्रामस्थ व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ते अण्णा आणि वहिनी ह्यांच्या नेतृत्वाखाली रस्ता मंजूर झालेला आहे. पाच लाखाचं हे झालेलं आहे. ते आम्ही करून घेऊ चांगल्या पद्धतीनं काम. त्यांच्या आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.